देण्यासाठी मी अशा व्यक्तीला बोलवतोय. धाबा ते रिसॉर्ट असा यांचा प्रेरणादायी प्रवास, धाबा ते रिसॉर्ट असा यांचा प्रेरणादायी प्रवास आणि मराठी माणसाचं फाईव्ह स्टार हॉटेल होणं हाच यांचा एकमेव ध्यास. युके रिसॉर्टचे संतोष पाटीलजी यांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यायचे. सिद्धगिरी गुरुकुल फाउंडेशनचे ते ट्रस्टी आहेत. आम्ही सांगलीकर या संस्थेचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. ग्लोबल एज्युकेशन आणि रिसर्च ट्रस्टचे ट्रस्टी आहेत. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट या संस्थेचे ते बोर्ड ऑफ डायरेक्टर देखील आहेत. जगातील मरा जागतिक मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचे ते माजी सेक्रेटरी देखील आहेत. टेन रिसॉर्ट आणि महा रिसॉर्ट अशा असोसिएशनचे ते संस्थापक देखील आहेत. संतोषजी, आता काही दिग्गजांना मी बोलावणार आहे आणि त्यांना तुम्ही बोलतं करणार आहात आणि आपल्या सगळ्या श्रोत्यांना एक मेजवानी मिळणार आहे. मी विनंती करतो की ए टी सी कार्गोचे शंतनुजी भडकमकर सर कृपया तुम्ही यायचे. प्रदीप लोखंडेजी रुरल रिलेशन, मी सरांना विनंती करतो. सर नाही आहेत? ओके. टाटा स्टील कंपनीचे व्ही पी योगेशजी जोशी यांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यायचे. सो आज हा प्रवास उलगडणार आहे यांच्या सक्सेसचा. संतोषजी, तुम्ही तुमच्या शैलीमध्ये नक्कीच आज सगळ्यांना बोलतं करा.
हॅलो हॅलो सर्वांना संतोष पाटीलचा प्रणाम. मित्रांनो, आज खरोखर अतिशय चांगला असा योग आहे आणि सकाळपासून जो हा कार्यक्रम सुरू आहे आणि मला वाटतं या दोघांच्या मुलाखतीमध्ये ह्या कार्यक्रमाचा प्रमोच्च बिंदू गाठला जाईल असा मला विश्वास आहे. रचनाजींनी सुरू केलेला हा तीनशे पासष्ट दिवसाचा प्रवास खरं तर तो माझ्यापासूनच सुरू झाला होता. पहिली मुलाखत त्यांनी त्यांनी माझीच घेतलेली होती आणि आज ह्या कार्यक्रमाच्या शेवटी मी या दोन दिग्गजांची मुलाखत या ठिकाणी मी घेणार आहे. त्याचा मला खरोखरच खूप आनंद आहे. तर ही दोन व्यक्तिमत्व अशी आहेत की ह्यांनी केवळ आपापल्या क्षेत्रामध्ये भारतातच नाही तर देशामध्ये एक खूप मोठं नाव आपलं मराठी माणसांचं पोचवलेलं आहे. अशी दोन व्यक्तिमत्व आहेत. आपला उद्योग व्यवसाय सांभाळून त्यांनी त्यांच्या फ्रॅटर्निटीसाठी, त्यांच्या कम्युनिटीसाठी त्यांनी जे काम, जे अत्युच्च शिखर त्या कामाचं गाठलेलं आहे त्याच्यासाठी त्यांना आपणाला सलाम करायला पाहिजे, त्यांच्यासाठी त्यांना आपणाला बोलतं करायला पाहिजे. कारण उद्योग आणि व्यवसाय करत असताना आपण आपल्यासाठी जगत असतो, परंतु ह्या समाजाचं, ज्या समाजामुळे आपण मोठं झालेलं असतो, ज्या समाजामुळं आपण इथंपर्यंत पोहोचलेलो असतो, त्या समाजाचं, त्या फ्रॅटर्निटीचं, त्या कम्युनिटीचं काही आपण देणं लागतो. ह्या एका भावनेतून त्यांनी जे काम आपण दोघांनीही केलेलं आहे ते खरोखरच मराठी माणसाला खूप असा अभिमान वाटावं असंच आपण काम केलेलं आहे. खरं तर शंतनू भडकमकर जे ए टी सी ग्लोबल लॉजिस्टिकचे एम डी आहेत. लॉजिस्टिक क्षेत्रातलं एक स्टॉलवर्ट, म्हणजे खरं तर वडिलांच्या ह्याच्यानंतर कमी वयात त्यांना ह्या सगळ्याची जबाबदारी मिळाली आणि तो business त्यांनी संपूर्ण जगभरामध्ये त्यांनी तो पोचवला आणि ते एक एक्झिम मधले लॉजिस्टिक मधले ते एक लीडर म्हणून आज संपूर्ण देशात ओळखले जातात. आणि केवळ ते काम करत असताना त्याच्यावरच न थांबता ही जी त्याच्या संलग्न असणाऱ्या अनेक संस्था आहेत, जे A M T O I याचे ते पास्ट प्रेसिडेंट पण आहेत, किंवा महाराष्ट्र चेंबर असेल, I M C असेल, बॉम्बे चेंबर असेल, देशाचं आपलं प्लॅनिंग कमिशनवरही त्यांना काम करण्याची संधी मिळालेली आहे. आणि फ्रेट फॉरवर्डिंग असोसिएशनचे पण ते चेअरमन होते. म्हणजे ह्या लॉजिस्टिक क्षेत्रातल्या सगळ्या संस्थांच्या शिखर संस्थांचे ते अध्यक्ष, चेअरमन ते राहिलेले आहेत. आणि ह्या पूर्ण क्षेत्राला देशामध्ये दिशा देण्याचं काम शंतनू भडकमकर सरांनी केलेलं आहे. Thank you so much sir. निश्चितच आपल्या मार्गदर्शनाचा आम्हाला सगळ्यांना लाभ होईल. त्याच्यानंतर जो एक व्यक्ती आहे, खरं तर ह्या व्यक्तीचं ज्या वेळेला मी वाचत होतो त्यावेळेला माझा खरोखर सर ऊर अभिमानानं भरून आला की असा एक मराठी माणूस ज्यांना P R man of India असं म्हटलं जातं, एक टाटा ग्रुपचे व्ही पी कॉर्पोरेट अफेअर्समध्ये, टाटा स्टीलमध्ये आता तुम्ही करताय, पी म्हणजे पी आर आणि कॉर्पोरेट कम्युनिकेशन प्रोफेशन त्यांचं आहे. परंतु मी जसं तुम्हाला म्हटलं, टाटाच्या तीन एमडींच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे किती प्रदीर्घ अनुभव सरांना ह्या सगळ्या गोष्टीचा असेल, म्हणजे तो रिच अनुभव आपणाला ह्या सगळ्यातून ऐकायला मिळणार आहे. त्यांनी Association of Business Communication of India याचे किती वेळा सर प्रेसिडेंट होता आपण? तर आयात दोन हजार चार पासून आजपर्यंत हे Association of Business Communication of India ह्या संस्थेचे ते प्रमुख आहेत. याच्याशिवाय आणि ह्या असोसिएशनवर आल्यानंतर ह्या असोसिएशनचा पूर्ण फेस बदलायचं काम, चेंज मेकर होण्याचं काम सरांनी केलेलं आहे. ह्याच्याशिवाय भारतीय विद्याभवन असेल, N M I M S असेल, त्याच्याबरोबरच अनेक सिम्बॉयसिस असेल, अनेक युनिव्हर्सिटीज आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा सर फॅकल्टी म्हणून जगभरामध्ये सरांना बोलवलं जातं. आणि केवळ ह्या भारतीय संस्थेशी संबंधित नाही आहेत, तर त्यांनी खरं तर one of the founder of World Communication फोरमचे पण आपण फाउंडर आहात.
आणि त्याचे दोन वेळा सर प्रेसिडेंट त्याचे राहिलेले आहेत. आणि he is the खरोखर अभिमान का वाटावा या पी आर आणि कम्युनिकेशन क्षेत्रातला, तर ही जग जगातली जी नावाजलेली संस्था आहे, म्हणजे एकदम खूप मोठी अथॉरिटेरियन असणारी अशी संस्था आहे, ह्या संस्थेचं पहिला नॉन युरोपियन माणूस आणि पहिला एशियन माणूस कोण असेल तर योगेश जोशी सर आहेत. म्हणजे या क्षेत्रातला दादा माणूस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. Hall of Fame, Golden Triangle Award आणि P R Man of the Year असे अनेक अवॉर्ड पण त्यांना मिळालेले आहेत. आणि सर अनेक जगातील अनेक विद्यापीठं असतील, अनेक असोसिएशन्स असतील आणि पी आर आणि कम्युनिकेशनसाठी सरांना जगभरामध्ये बोलवलं जातं. सर, खूप खूप आपलं स्वागत आहे. मी सुरुवातीलाच आपल्या दोघांना एक प्रश्न विचारू शकतो की आता अनेक बिझनेसमन आपल्या समोर बसलेले आहेत. आम्ही काही छोटा मोठा business करून एका उंचीवर पोहोचलेला असतो, परंतु business हा सस्टेनेबल business कसा क्रिएट करायचा आणि तो इम्पॅक्टफुल business कसा क्रिएट करायचा? कारण टाटाची तर लिगसी आपण इतके वर्ष ऐकतो आणि आपण मला वाटतं छत्तीस सदतीस वर्ष टाटामध्ये आपण काम करत आहात. सर, बेचाळीस वर्ष सर काम करतायत. कशाला कुचराई करताय? जोरदार वाळवा वाजवा ना टाळ्या. तर प्लीज थोडं सस्टेनेबल business बद्दल आपण बोलावं.
ओके, धन्यवाद. टाटा ग्रुपमध्ये सर्वप्रथम पुढच्या महिन्यात मी आता रिटायर होते बेचाळीस वर्षानंतर आणि माझं हे भाग्य आहे की जे आर डी टाटा, रतन टाटा आणि त्याच्यानंतर सायरस मिस्त्री या तिन्ही चेअरमनबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. जे आर डी टाटांच्या बरोबर तर दिवसाला दोन मिनटं फक्त मिळायची. रतन टाटांच्या बरोबर सलग बावीस वर्ष काम केलेलं आहे. Coming back to your question, sustainable. एक छोटंसं उदाहरण मी देतोय मुद्दामून, म्हणजे तुम्हाला सस्टेनेबिलिटी काय आहे ते कळेल. शापूरजी पालनजीची कंपनी होती वायर मेकिंगची, ज्याला स्पेशल स्टील असं म्हणतात. बोरिवलीला त्याचा प्लांट होता, जो मीच कालांतराने तारापूरला शिफ्ट केला. कारण तो एरा असा होता की रॉ मटेरियल मुंबईमध्ये आलं जमशेदपूरवरनं की त्याच्यावरती ऑक्ट्राय बसायचा, त्याच्यानंतर त्याचं फिनिश गुड केलं की ऑक्ट्राय बसायचा, सेल्स टॅक्स वगैरे वगैरे. आणि शंतनूची आणि माझी खूप जुनी ओळख आहे, कारण आम्ही दोघे जणांनी महाराष्ट्र चेंबरवरती एकत्र काम केलेलं आहे. तर महाराष्ट्र चेंबरनी या ऑक्ट्रायवरती खूप मोठं आंदोलन केलेलं होतं. एकनाथ ठाकूर सुद्धा स्वतः त्या आंदोलनामध्ये सामील झालेले होते. आणि ते अशा करता केलेलं होतं की डबल टॅक्सिंग, ट्रिपल टॅक्सिंग तुम्ही किती वेळेला करणार? आणि त्यामुळे आमचे मार्जिन्स जे होते ते खूप कमी व्हायचे. म्हणून तो प्लांट आम्ही बोरिवलीवरनं तारापूरला शिफ्ट केला, म्हणजे which was beyond octroi. जेव्हा आम्ही तो प्लांट घेतलेला होता वायरॉन किंवा वायर प्रोडक्ट्सचा, त्यावेळेस फक्त तीनशे कोटीचं टर्न ओव्हर होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये अनेक सुधारणा केल्या, म्हणजे बेसिकली रिसर्च हे ज्यावेळेस आम्ही केलं त्यावेळेस आम्हाला असं कळलं की अरे याला तर प्रचंड स्कोप आहे. आणि त्याच वेळेस एक घटना अशी घडली की बिल्डकॉन नावाचं सी आय आयने एक इव्हेंट भरवलेली होती. तर त्या इव्हेंट करता डॉक्टर इराणी हे त्यावेळेस आमचे मॅनेजिंग डायरेक्टर होते. ही गोष्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालची आहे, अहमदाबादला झालेलं होतं. अठ्ठ्याण्णव नव्याण्णव म्हणजे वाजपेयी ज्यावेळेस प्राईम मिनिस्टर झालेले होते आणि चेतन चव्हाण आपला ओपनिंग बॅट्समन होता, तो त्यावेळेस मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून निवडून आलेला होता आणि त्याला प्रमुख पाहुणं म्हणून बोलवलेलं होतं, कारण तो स्वतः बिल्डर होता. तर तिथे एक डॉक्टर बक्षी नावाचे सद्गृहस्थ आले, ते लॉईड्सचे त्या काळामध्ये व्ही पी ऑपरेशन होते आणि त्यांनी माझी ती सळी घेतली. मी सळी हा मुद्दामून शब्द बोलतो आहे का याचं कारण टेक्निकल शब्द वापरला तर कदाचित कळणार नाही, म्हणून ती सळी हातात घेतली आणि त्यांनी सांगितलं की ही सळी तर माझी आहे. How do you prove that this is made by Tata Steel? आमच्याकडे फीडबॅक सिस्टीम असते. डॉक्टर इराणींनी फीडबॅक सिस्टीमच्या वेळेस विचारलं कोणाला काही बोलायचं आहे का, त्यावेळेस मी त्यांना सांगितलं नाव घेऊन, म्हटलं असे असे डॉक्टर के पी बक्षी आले आणि ही चॅलेंज मी. आणि त्यांनी सांगितलं मला की ठीक आहे, जर असं चॅलेंज असेल की ही आपण स्वतःनी बनवलेली आहे तर याचं सोल्युशन काय. आणि त्यावेळेस मी खरंच सांगतो पोऱ्या होतो आणि मी त्यांना पटकन बोलून गेलो, म्हटलं याचं ब्रँडिंग केलं पाहिजे. आणि ती जी रचनासारखी स्टोरी होती, सगळेजण माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आणि श्रेष्ठ होते, अक्षरशः खो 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 हसले. मला म्हणाले अरे स्टील हे कमोडिटी मार्केट आहे, याचं कधी ब्रँडिंग होऊ शकतं का? So I took it as a challenge. आणि संपूर्ण भारतामध्ये पहिलं जर स्टील ब्रँडिंग जर झालं तर ते आमचं टॉर्क स्टील. आणि जे या वायरॉन किंवा वायर जे जे जो प्लांट आम्ही घेतलेला होता तीनशे कोटीचं टर्नओव्हर होतं आणि ते टिस्कॉन सी आर एस नावाने आम्ही लॉन्च केला होता, त्याला टाटा टिस्कॉन असं म्हणतात. आणि त्याचा फायदा असा झाला की ते ब्रँडिंग झाल्यामुळे लोकांना कळायला लागलं. त्याची खूप मोठी स्टोरी आहे, ती आता सांगत बसत नाही. पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्याचं व्हॅल्यू ॲडिशन झालं आणि ते व्हॅल्यू ॲडिशन इतकं जबरदस्त झालं की तीनशे कोटीची कंपनी एका वर्षामध्ये ऑलमोस्ट नऊशे कोटीपर्यंत पोचली. सस्टेनेबिलिटी आता मी याच्यावरती येतो आहे. आणि नऊशे कोटीवरती पोचल्यानंतर एक दिवस अचानक, आणि हे आज बोलायला हरकत नाही आहे कारण जरी रेकॉर्ड होत असलं तरी सुद्धा आता मी रिटायर होते, त्यामुळे जर कधी मी आत्मचरित्र वगैरे लिहिलं तर या गोष्टी मी सांगू शकेन. मला अचानक फोन आला आणि मला सांगितलं की पवार साहेबांनी तुला बोलवलंय, शरद पवारांनी. धुवाळी मला अतिशय चांगले ओळखतात, जे त्यांचे पी एस आहेत. पवार साहेब सुद्धा पर्सनली ओळखतात. काय आहे, कोण बसलाय आतमध्ये? तर म्हणे हिंदुस्थान कन्स्ट्रक्शनवाले बसलेले आहेत. आत्ता मगाशी कोणीतरी त्यांचा उल्लेख पण केलेला होता. ठीक आहे, गेलो मी. मला म्हणाले एक आम्ही प्रोजेक्ट करतो आहे, पण त्याच्याविषयी कुठेही बोलायचं नाही, बोललं तर हा पवार साहेबांचा शब्द होता, औचित्य भंग होईल. ओके, तर मी म्हटलं ठीक आहे, काय आहे ते प्रोजेक्ट ते तर सांगा. तर म्हणे बांद्रा वरळीवरनं आम्ही एक सीलिंक बांधतो आहोत आणि त्याचं काम हिंदुस्थान कन्स्ट्रक्शनकडे होतं आणि याची वायर तुम्ही बनवायची. तर मी त्यांना लगेच सांगितलं, म्हटलं पहिले मी कमर्शियल माणूस आहे, मी टेक्निकल माणूस नाही आहे, पण म्हटलं मी आजपर्यंत जो काही प्रवास केलेला आहे टाटा स्टीलमध्ये, त्यामुळे मला एवढं माहिती आहे की हे जे संपूर्ण वायरचं स्ट्रक्चर आहे ते तुम्ही आम्हाला समुद्रावरती बांधायला सांगताय. त्यावेळेस त्यांनी मला थांबवलं आणि सांगितलं तुम्ही हुगळी नदीवरती सुद्धा बांधलंय. म्हटलं हो बांधलेलं आहे, त्याला नूतन सेतू असं म्हणतात, कलकत्त्यामध्ये तो आहे. तर म्हणे पण म्हटलं नदीचा जो वारा आहे तो खारा वारा नाही आहे, इथे येणारा हा खारा वारा आहे आणि त्यामुळे ते संपूर्ण स्ट्रक्चर अशा रीतीने केलं पाहिजे की ते रस्ट फ्री असलं पाहिजे, गंजणारं नसलं पाहिजे आणि त्याच्याकरता आर एन डी करायला लागेल आणि सहा महिने लागतील. त्यांनी सांगितलं सहा महिने नाही देणार मी, कारण माझ्या हातातच एक ते दीड महिना आहे. म्हटलं मी नेक्स्ट डेला त्या प्लांट हेडला बोलवतो. मग आमची हिंदुस्थान कन्स्ट्रक्शनमध्ये मीटिंग झाली आणि आम्ही अक्षरशः आर एन डीमधून लिटरली पंधरा ते वीस दिवसात असं प्रॉडक्ट बनवलं की जे त्यांनी वापरलेलं आहे. तो संपूर्ण सेतू जर तुम्ही बघितलात आणि त्याच्या खालचं एस्पेशली जर वायर बघितलं तुम्ही तर संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा होईल एवढी वायर त्याच्यामध्ये गेलेली आहे. ओके, आणि आणखीन गोष्ट की आता चौदा वर्ष झाली, दोन हजार दहाला याचं ओपनिंग झालेलं आहे. आज चौदा वर्ष झाली, आम्ही पंचवीस वर्षाची गॅरंटी दिलेली होती. आज चौदा वर्ष झाल्यानंतर त्याला कुठेही गंज चढलेला नाही. This is where we stand.
आणि ह्या एका सक्सेस स्टोरीमुळे पुढचं कन्व्हर्जन असं झालं, ज्याला तुम्ही आज प्रश्न विचारला त्याचं उत्तर सांगतो. ही पार्श्वभूमी मी मुद्दाम सांगितली की जी तीनशे कोटीवरती आम्ही कंपनी घेतलेली होती ते वा आणि एकच प्लांट होता. आता आमचे सात प्लांट झालेले आहेत, प्लस प्रीतमपूर नावाचं इंदोरच्या जवळ आणखीन एक इंडस्ट्रियल हब आहे, तिथे प्लांट आहेत दोन. इंदोर वायरवर्क्स आम्ही घेतलं. आणि एक वेळ अशी आली की एवढं करून, एक्सपान्शन करून सुद्धा आम्हाला वायर कमी पडत होती, म्हणून आम्ही चायनातला एक प्लांट टेक ओव्हर केला, श्रीलंकेमधला एक प्लांट टेक ओव्हर केला. आणि आज आमचं स्वतःचं टर्नओव्हर फक्त एका वायरॉन प्रॉडक्टमधून दहा हजार कोटी प्लस आहे.
क्या बात. ब्रँडिंगला आणि रिसर्चला किती महत्व आहे आपल्या business मध्ये, सस्टेनेबिलिटीमध्ये, त्याचं खूप चांगलं उदाहरण आपण सांगताय.
येस. आणि याच्यामध्ये एकच शेवटचा मुद्दा सांगतो की जो टाटाचे एथिक्स आहेत, मुंबईचा प्लांट ज्यावेळेस आम्ही शिफ्ट केला त्यावेळेस आम्ही इकडच्या सगळ्या लोकांचं म्हणजे इथलं विस्थापन होणार होतं, आम्हाला आम्ही सगळ्यांना तिथे रिहॅबिलिटेट केलं. त्यांना आम्ही एनकरेज केलं की चार पर्सेंट लोनवरती आम्ही तुम्हाला, इंटरेस्टवरती आम्ही तुम्हाला लोन देतो आहोत. आणि टाटा हाऊसिंगला तिथे बोलवलं आणि सांगितलं इथे तुम्ही फ्लॅट्स बांधा. आणि ते एवढे खुश झाले, म्हणजे लोकांना दोन ते अडीच लाखामध्ये एक फ्लॅट मिळाला होता. कोणी वसईचा, कोणी विरारचा फ्लॅट विकला आणि दोन दोन तीन तीन फ्लॅट त्याच्यामध्ये आले. तिथे शाळा आहे, तिथे कॉलेज आहे, तिथे मेडिकल हॉस्पिटल आहे. म्हणजे सस्टेनेबिलिटी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार करायला लागतो. This is where Tata stands. Thank you.
टाटाचे इन्क्लुझिव्हनेस कसा असतो ह्याचं खूप चांगलं उदाहरण आहे. आणि टाटाच्या बरोबर जे काम करतात, मग ते कामगार असतील, वेंडर्स असतील, बँक्स असतील, कस्टमर्स असतील, गव्हर्नमेंट असेल, टाटा बरोबर काम करणं हा खूप वेगळा अनुभव आहे. कारण मीही टाटाचा एक वेंडर आहे. टाटा स्टील माझ्या रिसॉर्टमध्ये पहिल्यापासून आम्ही आमचे क्लायंट आहेत आणि अगोदर भूषण स्टील होती आणि नंतर टाटा स्टील झाली त्याची खोपोलीला. आणि तो जे मी काय फरक मला त्या कल्चरबद्दल आपण बोलला, कारण business मध्ये कल्चर खूप इम्पॉर्टंट आहे. वरून ते खालीपर्यंत कल्चर येते आणि टाटाची कल्चर खरोखर आपल्या देशामध्ये टाटा सस्टेनेबल झालेला आहे. सगळ्यात मोठी कंपनी आहे, वर्षानुवर्ष चालणारी कंपनी आहे, पिढ्याने पिढ्याने चालणारी कंपनी आहे. आपला उद्योग आपल्या पिढी आपल्या स्वतःच्या नंतर पिढ्यानपिढ्या चालला पाहिजे. त्याचं एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण म्हणून जगभरात कुठं जायची गरज नाही, टाटा आपल्या समोर आहे. Thank you sir, thank you so much.
धन्यवाद.